मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपले या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. बरेचदा आपण ही अनुभूती घेतलेली असेल की ज्या वातावरणामध्ये आपण जातो त्याचा नक्कीच परिणाम आपल्यावरती होत असतो. मित्रांनो, आपल्याच जीवनातील यासाठी आपण उदाहरण बघू आणि स्वतः संदर्भात सुद्धा आपल्याला अशीच अनुभूती आलेली असेल. बरेचदा आपण मंदिरामध्ये जातो, बरेचदा आपण विहारामध्ये जातो आणि बरेचदा आपण धार्मिक ठिकाणी सुद्धा जातो. अशा या ठिकाणी आपण जेव्हाही जातो तर तेव्हा आपल्याला हेच लक्षात येतं की अशा ठिकाणी पाऊल ठेवताच, अशा वातावरणात आपण मिसळताच किंवा जाताच आपल्याला खूप शांत वाटते. त्या ठिकाणी खूप आपल्याला आनंद येतो. खूप आपलं जे मन आहे तर ते खूप चिंतामुक्त होऊन जातं. आपल्या शरीरावरती कुठलाही ताण जाणवत नाही, मनावरती कुठलाही ताण जाणवत नाही. उलट खूप आनंदित आपलं मन आणि शरीर खूप हलकं वाटत असतं. मित्रांनो, हीच अनुभूती नक्कीच आपल्याला सुद्धा आलेली असेल आणि अशा ठिकाणी जीही मंडळी जातात त्यांना हीच अनुभूती प्राप्त होत असते. हो ना मित्रांनो? परत दुसरं उदाहरण आपण बघू की ज्या ठिकाणी खूप कल्लोळ आहे, खूप भांडण आहे, खूप मोठमोठ्याने एकमेकांना बोललं जाते, बरेचदा मारामारी सुद्धा अशा ठिकाणी होते आणि अशा ठिकाणी जेव्हाही आपण जातो, पाहतो तर तेथील तरंग हे वेगळेच आपल्याला जाणवत असतात. आपलं त्या मारामारीमध्ये, भांडणामध्ये हस्तक्षेप नसतो किंवा आपली काही भूमिका पण नसते. पण जेव्हा अशा वातावरणाच्या आजूबाजूला आपण जाऊन उभे राहतो तर आपल्या शरीरामध्येच थरकाप उडालेला आपल्याला दिसतो. आपल्या शरीरामधून घाम निघत असलेला आपल्याला दिसतो. आपल्या शरीरावरती असा ताण आलेला दिसतो. आपल्यासुद्धा चिंता शिरलेली दिसते आणि अस्वस्थपणा खूप आपल्याला जाणवत असतो. मित्रांनो, ही अनुभूती आपल्याला नक्कीच आलेली असेल आणि प्रत्येकाला हीच अनुभूती येते. अशा या दोन्ही प्रस प्रसंगाची जेव्हाही आपण तुलना करतो तर आपल्याला कुठल्या प्रकारच्या वातावरणात गेल्यानंतर चांगलं वाटते तर ते आपल्याला नक्कीच लक्षात येईल. म्हणून आपण असं म्हणू की संगतीचा परिणाम किंवा वातावरणाचा परिणाम, मैत्रीचा परिणाम हा नक्कीच आपल्यावरती होत असतो. ज्याही वातावरणात आपण जाऊ त्याची अनुभूती, त्याचे तरंग, त्याचा विचार आपल्याला मिळत असतो. म्हणून आपण असेच वातावरण निवडले पाहिजे की जिथे आपल्याला शांततेची अनुभूती येते, जिथे आपल्याला खूप ताणमुक्त जाणवतं, जिथे चिंतामुक्त जाणवतं. तर असेच वातावरण आपण निवडले पाहिजे जेणेकरून आपले आयुष्य खूप शांत, खूप आनंदी निश्चितपणे होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्या आयुष्याला अतिशय सजगपणे, आपल्या जीवनाला अतिशय जाणीवपूर्वक बघणे आपण शिकलो पाहिजे. म्हणजेच आपले आयुष्य खूप चांगले आपण करू शकू. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी खूप खूप भरभरून शुभेच्छा.